जरा कल्पना करा, एक सकाळ अशी येते की तुम्हाला जाणवतं, जग हळूहळू बिघडलं नाही, ते घसरत गेलं नाही, ते अचानक कोसळलंही नाही, तर त्याला रिसेट केलं गेलं आहे. अपघाताने नाही, चुकून नाही, तर अशा पद्धतीने जी इतिहासात पुन्हा पुन्हा घडत आली आहे. The five resets ही पुस्तक नेमका हाच मुद्दा मांडतं आणि आज या व्हिडिओमध्ये आपण ही पुस्तक नेमकी तिच्याच उदाहरणांमधून आणि तर्कांमधून समजून घेणार आहोत. इंटरनेटवरील अफवा नाहीत, मीम्स नाहीत, अतिशयोक्ती नाही, फक्त ते फ्रेमवर्क जे पुस्तक स्वतः मांडतं आणि ज्यामुळे अनेक लोक याला रेड पिल म्हणतात. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. हे व्हिडिओ भीती पसरवण्यासाठी नाहीत. हा कुठलाही विनाशाचा इशारा नाही आणि हे कुठलं कट कारस्थान उघड करण्याचं भाषणही नाही. खरं तर या पुस्तकाची सर्वात अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे त्याचा शांत सूर. ते ओरडत नाही, ते धमकावत नाही, ते फक्त एवढंच सांगतं, इतिहास पहा, माणसाचं वर्तन पहा आणि जेव्हा कुठल्याही प्रणालीवर ताण येतो तेव्हा नेहमी काय घडतं ते समजून घ्या. आणि एकदा का तो पॅटर्न दिसायला लागला की तो दुर्लक्षित करणं अशक्य होतं. पुस्तकाची सुरुवात याच कल्पनेपासून होते की संस्कृती एका क्षणात संपत नाहीत, त्या रिसेट होतात. रिसेट म्हणजे शेवट नाही. रिसेट म्हणजे नियम बदलणं, सत्ता हलणं, अपेक्षा कमी होणं आणि बहुतांश लोकांना ते कळतं तेव्हा आधीच उशीर झालेला असतो. पहिला मोठा रिसेट ज्याबद्दल पुस्तक बोलतं तो म्हणजे आर्थिक रिसेट. इथूनच बहुतेक लोकांना थेट फटका बसतो, कारण पैसा प्रत्येक गोष्टीशी जोडलेला असतो. पुस्तक इथे एक अतिशय स्पष्ट दावा करतं. आर्थिक संकटे संपत्ती नष्ट करत नाहीत, ती संपत्ती एका हातातून दुसऱ्या हातात हलवतात. ही एक ओळ पूर्ण पुस्तकाचा पाया आहे. पुस्तक ग्रेट डिप्रेशन, एकोणीसशे सत्तरच्या दशकातील महागाई आणि विशेषतः दोन हजार आठच्या आर्थिक संकटाची उदाहरणे देते. दोन हजार आठमध्ये सामान्य लोकांनी काय गमावलं? घरे, नोकऱ्या, निवृत्तीची बचत, संपूर्ण वसाहती उद्ध्वस्त झाल्या. पण त्याचवेळी काय घडलं? मोठ्या बँकांना बेलआउट मिळाले. प्रणालीत मोठ्या प्रमाणात पैसा ओतला गेला, मालमत्ता स्वस्त झाली. पुस्तक एक महत्त्वाची गोष्ट सांगतं जी बहुतांश लोकांच्या लक्षात येत नाही. संकट फोर्स्ड सेलर्स तयार करतं. जेव्हा नोकरी जाते तेव्हा तुम्ही थांबू शकत नाही. तुम्ही विकता, तोट्यात सौदे करता, कारण तुम्हाला लगेच रोख पैसा हवा असतो. आणि त्याचवेळी ज्यांच्याकडे लिक्विडिटी असते, स्वस्त कर्जाची उपलब्धता असते आणि सिस्टीमच्या आतली जागा असते, ते खरेदी करतात. हाच रिसेट आहे. मालकी बदलते, कर्ज पुन्हा मांडलं जातं, स्कोअरबोर्ड रिसेट होतो, पण नियम आधीच ठरलेले असतात.
महागाईला ही पुस्तक एक सायलेंट रिसेट मानतं. कोणतेही दंगे नाहीत, कोणतीही मोठी घोषणा नाही, पण तुमच्या बचतीची किंमत हळूहळू कमी होत जाते. फिक्स्ड उत्पन्न कमकुवत होतं आणि मोठ्या कर्जदारांसाठी कर्ज फेडणं सोपं होतं. पुस्तक सांगतं की महागाई शहाणपणाला शिक्षा देते आणि लिव्हरेजला बक्षीस देते. तुम्ही बचत केली, तुम्ही हरता. तुम्ही मोठं कर्ज घेतलं, सिस्टीम तुमच्या बाजूने काम करते. इथूनच अनेक वाचकांना रेड पिल अनुभव येतो, कारण पुस्तक असं म्हणत नाही की हे सगळं चुकून घडतं. ते म्हणतं, इन्सेंटिव्ज हे इंटेन्शनपेक्षा जास्त शक्तिशाली असतात. यानंतर पुस्तक येतं राजकीय रिसेटकडे. इतिहासात सत्ता शांततेच्या काळात वाढत नाही, ती भीतीच्या काळात वाढते. युद्ध, दहशतवाद, आर्थिक संकट, महामारी. पुस्तक दाखवतं की प्रत्येक वेळी आपत्कालीन परिस्थितीच्या नावाखाली विशेष अधिकार दिले जातात आणि ते अधिकार कधीच पूर्णपणे परत घेतले जात नाहीत. तात्पुरते कायदे, तात्पुरती नजर ठेवणारी यंत्रणा, तात्पुरतं नियंत्रण आणि नंतर तेच नवीन नॉर्मल बनतं. पुस्तक या प्रक्रियेला नॉर्मलायझेशन म्हणतं. आधी विरोध, नंतर भीती आणि मग सवय. नवीन पिढी असं मानून मोठी होते की गोष्टी नेहमीपासून अशाच होत्या. हे कोणत्या एका देशापुरतं किंवा पक्षापुरतं मर्यादित नाही. पुस्तक याला एक स्ट्रक्चरल पॅटर्न म्हणतं. यानंतर येतो सामाजिक आणि सांस्कृतिक रिसेट, जो सर्वात सूक्ष्म पण खोल परिणाम करणारा आहे. पुस्तक सांगतं की समाज फक्त कायद्यांवर चालत नाही, तो फॅमिलीज, कम्युनिटीज आणि सामाजिक मूल्यांवर चालतो. जेव्हा हे कमकुवत होतात, तेव्हा लोक अधिक मुक्त होत नाहीत, ते अधिक अवलंबी होतात. महिला संस्थेची अस्थिरता, एकलपणा, समुदायांचा ऱ्हास, मानवी नात्यांच्या जागी प्लॅटफॉर्म्स. पुस्तक उपदेश करत नाही, ते फक्त विचारतं, जेव्हा माणूस एकटा पडतो तेव्हा तो कोणावर अवलंबून राहतो? राज्य, कॉर्पोरेशन्स, केंद्रीयकृत प्रणाली. हाच रिसेट आहे, जिथे अनौपचारिक आधार व्यवस्थांच्या जागी औपचारिक, नियंत्रित करता येणाऱ्या प्रणाली येतात. तंत्रज्ञान ही संपूर्ण प्रक्रिया वेगवान करतं. पुस्तक स्पष्ट करतं की तंत्रज्ञान वाईट नाही, ते फक्त ॲम्प्लिफायर आहे. डिजिटल पेमेंट्स, केंद्रीयकृत प्लॅटफॉर्म्स, अल्गॉरिथमिक नियंत्रण, सोयीपासून सुरुवात आणि अवलंबित्वावर समाप्ती. पुस्तकाचा अर्थ असा आहे की जी सिस्टम कार्यक्षमतेसाठी बनतात, ती हळूहळू अंमलबजावणी करणारी यंत्रणा बनतात. आणि शेवटी येतो मानसिक रिसेट, जो असा रिसेट आहे जो सगळ्यांना लॉक करतो. जेव्हा लोक नवीन नॉर्मलला स्वीकारतात, जेव्हा अपेक्षा लहान होतात, जेव्हा भाषेला मऊ बनवलं जातं, लोक विरोध थांबवत नाहीत कारण ते सहमत असतात. ते थांबवतात कारण जुळवणं सोपं वाटतं. पुस्तक सांगतं, एकदा मानसिक स्वीकार झाला की बळजबरीची गरज उरत नाही. हे पाचही रिसेट एकमेकांना बळ देतात. आर्थिक ताण राजकीय नियंत्रण सोपं करतो, राजकीय नियंत्रण तंत्रज्ञानाचा वापर वाढवतं, तंत्रज्ञान संस्कृती बदलतं, संस्कृती मानसशास्त्र बदलतं आणि हाच पूर्ण लूप आहे. पण पुस्तक बंडखोरीची भाषा करत नाही, ते भीती विकत नाही. ते फक्त एवढंच सांगतं, जर रिसेट हे सभ्यतेचा भाग असतील तर प्रश्न हा नाही की ते होतील की नाही, प्रश्न हा आहे की तुम्ही त्यांच्यामध्ये कसे जगणार.
कमकुवतपणा कमी करा. एका सिस्टीमवर पूर्णपणे अवलंबून राहू नका. अशा कौशल्यांचा विकास करा जे तुमच्या सोबत राहतील. लवचिक राहा. रिसेट कठोर लोकांना मोडतात, अनुकूल होणाऱ्यांना नाही. म्हणूनच अनेक लोक या पुस्तकाला रेड पिल म्हणतात, कारण ते जग बदलत नाही, ते तुम्हाला जग नव्या नजरेने पाहायला भाग पाडतं. जर तुम्हाला हा ब्रेकडाऊन उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स ऑन करा. कॉमेंटमध्ये सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे: पूर्ण अध्यायानिहाय विश्लेषण, the great रिसेटशी तुलना किंवा पुस्तकाची टीका. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.